नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आपण आज बघतोय या वर्षातले पहिल्यांदा जे चढणीचे कुर्ल्या येतात त्यांची रेसिपी बघतोय आपण. कुर्ल्या म्हणा किंवा खेकडे म्हणा, तर त्याची आज आपण रेसिपी तयार करूया. आणि बघा किती छान खेकडे भेटलेत मला पहिले ते, आणि कसे पळत होते ते. त्यानंतर आता आपण ह्यांना कसं साफ करायचं ते पहिलं बघूया. तर इथे बघा मी साफ करायला घेतलेत ह्यांना. तर असं सगळं पहिले आधी 2-3 वेळा मी धुतले त्यांना, माती वगैरे अंगावर असेल त्यांच्या म्हणून स्वच्छ अशी. आणि त्याच्यानंतर हे बघा असे आम्ही साफ केले. हे बघा आतून बाहेरून इतकं स्वच्छ करायचं. त्याचे पाय पण ते बघा एका साईडला तोडून ठेवलेत मी. तर हे असं एक कवर असतं टर्फलमध्ये, ते काढायचं. त्याच्यानंतर हे सगळं बाजूचं काढून घ्यायचं, हे जे आहे ते असं गवतासारखं. आणि त्यानंतर कुठे राहिलं असेल तर ते पण व्यवस्थित असं काढायचं आणि स्वच्छ साफ खेकडा करून घ्यायचा असा. आणि मग पुन्हा धुवायचे ह्यांना 2 पाण्याने आणि सगळं सेपरेट सेपरेट करायचं. हे बघा आता मी त्याचे डेंगे, ह्याला डेंगे पण म्हणतात आणि नांगे पण म्हणतात, तर हे ते बाजूला केलेत. आणि हा जो खेकडा आहे ते पोट आणि पाट ते एका बाजूला केले, त्याच्यावरची पाट काढून टाकली आहे. आणि इतके स्वच्छ असे धुवून घेतलेत मी. आणि त्याचे छोटे छोटे पाय आहेत, तर त्याच्यामुळे सगळ्या ह्या खेकड्यांना चव येते, एक टेस्ट वेगळी. ते बाजूला ठेवलेत मी स्वच्छ धुवून. आता बघा मी ह्यांना इथे तोडले, बोटाने दाखवते तुम्हाला. हे असं तोडायचं कशाने माहिती आहे, एक तर कोयता आणि एक ठोकळा असतो त्याच्यावर तोडू शकतो, किंवा मच्छी कटर असतो कैचीसारखा, त्याने तुम्ही कट करू शकता. त्यानेच मी कट केलंय. कट एवढ्यासाठीच करायचं. हे बघा ह्याचं आपण पाणी तयार करणार आहोत ह्या छोट्या छोट्या पायांचं. कट एवढ्यासाठीच तो खेकडा करायचा, मध्येच मी तोडलं तुम्हाला की त्याच्यात जो मीठ मसाला आहे ना तो त्याच्यात जातो आणि चव येते, नाहीतर अक्का ठेवला की मांस तसंच राहतं. त्याच्यानंतर हे जे छोटे पाय आहेत ते आपण हे बघा इथे असे मिक्सरवर किंवा पाट्यावर वाटून घ्यायचे आणि मग असं गाळणीत टाकून त्याचं चांगलं पाणी काढून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून मस्तपैकी त्यांना दाबून घ्यायचे, मग सगळा रस येतो त्याचा. आता आपण फोडणी बघूया इथे. तर फोडणीमध्ये मी तेल टाकलंय, तेजपत्ता टाकलाय आणि कांदा टाकलाय. छान अशी फोडणी परतून घ्यायची मस्तपैकी अशी. हां, आणि हे पहिल्या पावसातले खेकडे चवीला अप्रतिम असे लागतात, कारण ह्याची आतुरतेने वर्षातनं एकदा कोकणातला माणूस वाट बघत असतो. आणि जी मुंबईत मुलं वगैरे आहेत ना ती सुद्धा कोकणात येतात हे खास पकडण्यासाठी. आणि पकडायची त्यांना काय माहिती एवढी मजा वाटते ती. माझी मुलं पण पकडायला जातात ते, पण हे पकडलेले नाहीत, हे आम्हाला एका माणसाने आणून दिले. तर मीठ टाकते बघा मी इथे चवीसाठी. आणि हा आपला फक्त मालवणी मसाला मी एकच वापरणार आहे. आपला चिकनसाठी, मटनसाठी आणि खेकडे, अंड ह्याच्यासाठी एकच मसाला वापरला जातो आणि ह्या मसाल्याची पण रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तिथे जाऊन बघा. आपण मसाला छान फोडणीमध्ये परतून घेतला. त्यानंतर आपण हे वाटण तयार केलं आहे. खोबरा, कांदा, मिरी आहे आणि लसूण छान खमंग भाजलेली आहे तेलामध्ये आणि त्यानंतर त्याचं हे वाटण तयार करून घेतलं आहे. ह्याची रेसिपी पण माझ्या चॅनेलवर आहे, कसं वाटण तयार करायचं ती. त्यानंतर आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले खेकडे टाकतोय आतमध्ये बघा, किंवा कुर्ल्या टाकतोय म्हणा तुम्ही असं. आणि त्याचे पाय नक्की तोडून घ्या आणि बघा तुम्ही चव काय लागते त्याच्या आतल्या मांसाला, कारण त्याच्यात मीठ मसाला छानपैकी घुसतो आणि अजूनच चविष्ट बनतात ते. तर असं छान आधी आपण वाटणामध्ये हे सगळं व्यवस्थित मीठ मसाला त्यांना लावून घेऊया, फिरवून घेऊया असा. आणि सगळ्यात मी म्हणेन, मी माझ्या तिन्ही रेसिपी आहेत बघा, समुद्राचे खेकडे पण मी दाखवलेले आहेत चॅनेलवर, त्याच्यानंतर खाडीचे पण दाखवले आहेत आणि आज तुम्हाला मी दाखवते जे कोकणात अगदी सड्यावर येतात पहिल्या पावसाला, वर्षातून आम्ही सगळेजण वाट बघतो, त्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवते. बघा वाटणामध्ये छान असा मीठ मसाला मी त्यांना लावून घेतला आहे. आता आपण टाकणार आहोत जे पाणी घेतलं ना पायांचं, त्याच्या डेंगरीचं त्या, तर ते पाणी टाकतोय. ते पण मी कसं टाकणार आहे, वरचं वरचं टाकणार आहे. तळाचा गाळ आहे ना तो फेकून देणार आहे, कारण त्याच्यात समजा कस वगैरे वाटलेल्याची आली तर त्याच्यामुळे मी ते फेकून देणार. तळाचं वरचं जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी घेतले, कारण ते पाणी नाही तर ह्या खेकड्याला चवच नाही. तेच तर ते ह्याचं खरं सिक्रेट आहे, तरच ते हे चविष्ट बनणार आहेत. तर हे असं परतून घेतलं आहे. आता ह्याला जेवढं शिजायला आणि आपल्या घरात जेवढी माणसं आहेत म्हणजे शिजल्यानंतर जे राहायला, परत परत पाणी टाकणार नाही मी, शक्यतो नाही टाकत परत परत पाणी, फक्त वाफेवरच्या भाज्या असतील तरच टाकते. पण असं जर काय चिकन मटन असेल तर शक्यतो नाही टाकत पाणी मी, आणि लागलं तर गरम पाणी टाका. मी आता ह्याच्यात गरम टाकले आता शिजण्यासाठी आणि आपल्याला जे खायला पाहिजे एवढं राहायला पाहिजे, नाही सारखं सारखं पाणी टाकून पण बेचव होणार ना ते. तर इथे बघा मी 2-3 वेळा तुम्हाला खोलून दाखवणार की किती झालं, आपल्याला कळतं ना शिजत आलं वगैरे, तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे ते. आणि ह्याचा रस्सा आहे ना, ह्याच्या रश्श्याने जर सर्दी झाली असेल तर कफ वगैरे पातळ होतो, सर्दी पळून जाते. आणि सर्दी व्हायची असेल तर हे खायला लागल्यावर मस्तपैकी सर्दी निघते पण पातळ होऊन. त्यामुळे खूप सारे ह्या रश्श्याचे फायदे आहेत आणि कोकणात प्रत्येकाच्या घरी बनतोच बनतो हा रस्सा पहिल्या पावसाला. तर इथे बघा मी या स्टेजला कोकम टाकते, कारण तसाही हा प्रकार मच्छीमध्येच मोडतो, तर कोकम पण थोडंसं टाकायचं ह्याच्यामध्ये. तर असं अजून मी एकदा झाकण ठेवणार आणि आणखी बघा आता लेवल किती होती, किती कमी झालं आहे ते. आणि मग घट्ट असं मस्तपैकी तयार करून घेणार हा खेकड्यांचा रस्सा मी. थोडक्यात आमच्याकडे कोकणात ह्याला खेकड्याचा रस्साच म्हणतात आणि हा खाल्ला नाही वर्षातून एकदा तर मजाच नाही. त्याच्यामुळे बनवलाच जातो प्रत्येकाच्या घरी आणि आम्ही ह्याची आतुरतेने वाट पण बघत असतो, कारण सगळ्या जेवढे पण प्रकार खेकड्याचे आहेत ना त्याच्यात ह्यालाच चव जास्त आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या रेसिपीला एक लाईक तर नक्कीच करा माझ्या. तर बघा इथे छान असं मी रटमटून अगदी खळखळवून आपण उखळवतो ना तसं एकदम रट्टामट्टा शिजवून घेतले. थोडक्यात मी कोकणातल्या भाषेत सांगेन तुम्हाला. तर असं छान शिजवून घ्यायचं त्याला व्यवस्थित असं. तर घट्ट पातळ जेवढं पाहिजे तेवढं. आता लेवल किती होती, किती घट्ट झालं ते बघा. आणि असं आपलं इथे खेकड्याचं रस्सा तयार झाला आहे, खेकड्याचं कालवण तयार झालं आहे. मस्तपैकी भाताबरोबर खायचं, गरम गरम भात, ह्याच्याबरोबर अजून काही नको. किती जेवणार तुम्ही आज बघा. भाकरी चपातीबरोबर पण चांगलं लागतं. तर इथे असं आपलं खेकड्याचं पहिल्या पावसातल्या रस्सा तयार.